गुड मॉर्निंग मित्रांनो. चला, आज एका नव्या ट्रेकला जाऊया आणि आज हा ट्रेक मी माझ्या मुलीसाठी केक करतोय, कारण गेली 2 ते 3 आठवडे मी तिला कमिटमेंट करतोय की पुढल्या रविवारी आपण जाऊया, पुढल्या रविवारी जाऊया आणि काहीतरी काम निघतंय किंवा आम्ही दुसऱ्यावर जातोय आणि तिचं राहूनच जातंय. आज मात्र तिनं हट्टच धरला की नाही आहे, आज ह्या रविवारी मी तुम्हाला सुट्टी देणार नाही आहे, आज जायचंच ट्रेकला. त्यामुळे आज हा ट्रेक मी तिच्यासाठी करतोय. तर आज माझ्यासोबत आहे माझी छोटी मुलगी स्वरा. तर चला, आज स्वराबरोबर आपण ट्रेकला जाणार आहोत. इथंच आपल्या कराडपासून जवळच असलेल्या, म्हणजे माझ्या गावापासून साधारणपणे 60-70 किलोमीटर असलेल्या वसंतगड या गडाला आणि त्याच्या पायथ्याशीच असणारा आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी असलेल्या तळबीड गावाला आपण भेट देणार आहोत. तर चला. कराडपासून साधारण 4 ते 5 किलोमीटर अंतर आल्यानंतर आपल्याला मुख्य हायवे सोडून डाव्या बाजूला तळबीडला फाटा फुटतोय, त्या फाट्यानं आपल्याला डाव्या हाताला जायचं आहे. तर आता आपण गडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि इथं ह्या कॉलेजच्या प्रांगणात इथं आपण सुरक्षित ठिकाणी आपली गाडी पार्क केलेली आहे आणि आपल्याला आवश्यक ते साहित्य घेऊन आता आपण गडाला चढायला सुरुवात करूया.
वसंतगड किल्ल्याचा इतिहास पाहिला तर हा खूप पुरातन किल्ला आहे. शिलाहार भोज राजवटीत या किल्ल्याची निर्मिती झाली. त्यानंतर तो गड ताब्यात गेला बहामनी राजवटीत आणि बहामनी राजवटीची ज्यावेळी शकले झाली त्यावेळी बहामनी राजवटीतून तो आला आदिलशहाच्या ताब्यात आणि आदिलशहाच्या ताब्यातील हा किल्ला नंतर अफजलखानाच्या वधानंतर लगेच शिवाजी महाराजांनी जी मोहीम आखली त्यात अवघ्या 18 दिवसात जवळजवळ प्रतापगडापासून कोल्हापूरपर्यंतचा सर्व प्रांत स्वराज्याच्या ताब्यात आणला. त्याचवेळी हाही किल्ला स्वराज्याच्या ताब्यात आला. म्हणजे सर्वसाधारणपणे 1659 साली हा किल्ला स्वराज्याच्या ताब्यात आला. त्यानंतर 1700 साली औरंगजेबाच्या ताब्यात हा किल्ला गेला, परंतु केवळ 8च वर्षात 1708 साली पुन्हा तो मराठ्यांनी स्वराज्याच्या ताब्यात आणला. असा हा किल्ल्याचा इतिहास आहे. चढाईचा पहिला टप्पा पार केलेला आहे. आता आपण साधारण मध्यंतरी आलेलो आहोत, अजून चढाई बाकी आहे. वसंतगड खरोखरच एक अप्रतिम किल्ला आहे. आज जरी इंग्रजांच्या काळात त्या गडाची खूपच नासधूस झाली असली आणि आज ही दुरावस्थेमुळे गडावरचे अवशेष बऱ्यापैकी नष्ट झाले असले तरीसुद्धा एकूण किल्ल्याचा परिसर हा खूप विस्तीर्ण आणि तटबंदी अजूनही जाणवते आणि खरोखर गडाचे वातावरणही आजही खूप सुंदर आहे. गड खरोखर पाहण्यासारखा आहे. आता ऑलमोस्ट आपण गड चढत वर आलेलो आहोत आणि वर आता आपण महाद्वाराजवळ आलेलो आहोत आणि इथं पाहताय महाद्वाराच्या बाहेरच हे आहे गणेश मंदिर आणि या गणेश मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण पुढच्या चढायला सुरुवात करूया. गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया. इतर गडाप्रमाणेच याही गडाकडे दुर्लक्ष असल्यामुळे इथे पाण्याची सुंदर टाकी असून सुद्धा आणि त्यात पाणी असून सुद्धा इथं प्यायला पाणी नाही आहे किंवा इतर कोणतीही सुविधा इथं आढळत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं चंद्रसेन महाराजांचं प्रसिद्ध मंदिर असूनही बऱ्याच सुविधांचा अभाव आढळतो. मात्र किल्ला खरोखर पाहण्यासारखा आहे. तर आत्ता आपण महाद्वाराजवळ आलेलो आहोत आणि तुम्ही पाहताय ह्या पायऱ्या ह्या कातळाला कोरूनच तयार केलेल्या ह्या पायऱ्या आहेत. आता पायऱ्याची झीज झाल्या पण तरी पण बहुतांश पायऱ्या ह्या व्यवस्थित आहेत. पावसाळ्यात मात्र जरा इथं वातावरण निसरड असते. तर या पायऱ्या चढून आल्यानंतर इथं आपल्याला दिसतंय हे महाद्वार आणि हे गोमुखी पद्धतीचं महाद्वार आहे. म्हणजे इकडून बघताना तुम्हाला हे द्वार अजिबात दिसत नाही आहे आणि वळसा मारून गेल्यानंतर इथं हा दरवाजा होता. आता महाद्वाराची पूर्ण पडझड झालेली आहे आणि तिथं हे फक्त महाद्वाराचे अवशेष तेवढे दिसत आहेत. हे महाद्वार आणि इथं ह्या सैनिकांच्या देवड्या तुम्हाला इथं दिसतील.
तर आता आपण महाद्वारातनं पुढं जाऊन प्रवेश करून आत आलेलो आहोत. तर महाद्वारातून आत आल्यानंतरच वर आपल्याला गडाचे रक्षण करता देवता महाबली मारुतीरायाचं मंदिर लागते. तर आता चला मारुतीरायाचं दर्शन घेऊया आणि आपण पुढला गड कसा आहे ते पाहूया. जय बजरंग बली की जय. तर इथं गडाची संपूर्ण माहिती इथं ह्या बोर्डवर दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला गड कुठून कसा पाहायचा आणि सुरुवात करायची हे समजतंय. त्याच्या बाजूलाच आपल्याला दिसते एक विहीर. आता पाणी दूषित झालेलं आहे, परंतु एक आणि अजून पुढे एक विहीर आहे आणि किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. तर इथून आपल्याला समोर हे चंद्रसेन महाराजाचं मंदिर दिसतंय. तर हे आहे गडाचा प्रवेशद्वार. चला आता प्रवेशद्वारातून आत जाऊन आपण चंद्रसेन मंदिरात जाऊया आणि मंदिरात देवादर्शन करूया. चंद्रसेन महाराजांचे मंदिर हे गडावरील एक प्रमुख आकर्षण आहे आणि ह्या मंदिराचा किंवा चंद्रसेनचा इतिहासही खूपच रोचक असा आहे. हा गड जरी पुरातन असला तरीसुद्धा गडापेक्षा सुद्धा हे मंदिर खूपच पुरातन आहे. या मंदिराचा संबंध थेट रामायणाशी जोडला गेलेला आहे. हे मंदिर चंद्रसेन महाराजाचं आहे आणि चंद्रसेन म्हणजेच त्या रावणाचा सक्का भाचा म्हणजे शूर्पणखेचा मुलगा. हा राक्षस असून सुद्धा आज कित्येक मराठी राजघराण्याचा कुळस्वामी आहे. हो, ऐकून आश्चर्य वाटेल, परंतु ही गोष्ट खरी आहे. आणि त्याची दंतकथा अशी इथं सांगितली जाते की ज्यावेळी हा चंद्रसेन राजा हा राक्षस जरी असला तरी प्रचंड शिवभक्त होता आणि तो या डोंगरावर तपश्चर्याला बसला होता आणि त्याची तपश्चर्या इतकी कडक चालू होती की तपश्चर्या करता करता त्याच्या आजूबाजूला पूर्ण गवत आणि झाडीझुडपी वाढली होती. त्याच्या पूर्ण बाजूला कळकीचं बेट वाढलं, म्हणजे बांबूचं बेट वाढलं आणि त्या बांबूच्या बेटामध्ये तो दिसेनासा झाला. आणि जेव्हा राम व लक्ष्मण ज्यावेळी वनवासाला निघाले होते, इथून जात होते, त्यावेळी त्यांना पर्णकुटी करण्यासाठी बांबूची आवश्यकता होती. त्यामुळे लक्ष्मण इथं बांबू तोडायला आला, पण चुकून बांबू तोडताना त्याला आत तपश्चर्याला बसलेल्या चंद्रसेन दिसलाच नाही आहे आणि चंद्रसेनाचे चुकून त्याच्यातून हात तोडले गेले. त्यानंतर लक्ष्मणाला खूप पश्चाताप झाला, पण तरीसुद्धा त्यांनी तपश्चर्याचा भंग होऊन दिला नाही. चंद्रसेनने ही तपश्चर्या तशीच चालू ठेवली. त्याची ही कठोर तपश्चर्या बघून <clears throat> Shankar Mahadev त्याला प्रसन्न झाले आणि त्यावेळी त्यांनी वर दिला की तू जरी राक्षस कुलातील असलास तरीसुद्धा तुला तुझ्या कठोर परिश्रमामुळे देवत्व प्राप्त होईल आणि इथून पुढे लोक तुला देव म्हणूनच पुजतील. आणि खरोखरच आजही हे मंदिर अतिशय पवित्र समजलं जाते आणि कित्येक जाधव, घाटगे वगैरे मराठ्या घराण्यांचा हा कुळस्वामी आहे. त्यामुळे बहुतांश लोक आजही गड बघायला न येता मंदिराला सुद्धा आवर्जून येतात.
बाकीचा पूर्ण गड पाहून येऊया. तर इथं तुम्हाला दिसते हे पूर्व बुरुजाचे अवशेष. इथं बघितलं, हा पूर्व बुरुजाचा गोलाकार आकार दिसतोय आणि हा तोफेचा मारा करण्याच्या ह्या देवड्या तुम्हाला इथं दिसतात. आता पूर्ण बुरुजाचं बांधकाम ढासळलेलं आहे, तरी पण इथं अवशेष तुम्हाला इथं दिसतात. तर इथं एक आपल्याला पूर्व बाजूच्या तटबंदीत बुरुज पाहायला मिळतोय आणि पुढे एक आहे. आता त्या दोन्हीतला पूर्व बुरुज कुठला माहीत नाही. हा पण पूर्वेच्या बाजूचा आहे तटबंदीतला आणि तोही आहे, कदाचित तोच असावा, कारण ह्या तुलनेत तो उंच आहे बुरुज. हे पहा, त्या बुरुजाचा अवशेष पण तिथं चांगल्या स्थितीत अजून पाहायला मिळते. आपण पूर्व बाजूनं हे तळबीड गावातून आपण वर आलेलो आहोत आणि तिथं महाद्वारातून वर येऊन हे समोर दिसतं हे चंद्रसेन मंदिर आणि इथून आपण ह्या पूर्व बाजूच्या तटबंदीपासून आलेलो आहोत. आणि इथं तुम्हाला दिसतंय हा पूर्व बुरुज, अजूनही बऱ्यापैकी बांधकाम दिसतंय आणि इथं तटबंदीचं बांधकामसुद्धा अजूनही चांगल्या स्थितीत तुम्हाला पाहायला मिळतंय. चला पुढे जाऊन पाहूया पूर्व बुरुज कसा आहे. चला या पूर्व बुरुजावर चढून पाहूया वरचा नजारा कसा दिसतोय.
8.
तर मी उभा आहे आता पूर्व बुरुजावर आणि पूर्व बुरुजावरून गडाचा नजारा कसा दिसतोय पाहूया. तर हे गडावरलं दिसतंय हे चंद्रसेन मंदिर तुम्हाला इथं दिसतंय. हे मेन महाद्वार इथं दिसतंय. गणेश मंदिर आपण इथून वर आलो आणि समोर दिसतंय हे तळबीड गाव आणि हा जो समोर डोंगर दिसतोय आणि ह्या दोन डोंगराच्या मध्ये जी खिंड दिसते ही आहे गणेश खिंड. आणि हा ट्रेकिंगचा रस्ता हा दिसतोय, ही पाऊलवाट दिसते गणेश खिंडीतून गडावर येणारा हा रस्ता, हा हे गणेश खिंड आहे. आणि या बाजूला दिसतंय हे गाव हे वसंतगड, म्हणजे या गडाला ज्या गावावरून नाव पडलं ते वसंतगड हे गाव इथं दिसतंय आणि तळबीड गाव या बाजूला दिसतंय. आणि ही बाजूची तटबंदी, आता पूर्व बुरुजावर मी उभा आहे आणि पूर्व बुरुजावरून आता ही दक्षिणेकडे जाणारी ही तटबंदी तुम्हाला दिसते. आणि खाली हे जे दगड पडलेले दिसतात हे बांधकामाचे अवशेष दिसतात, म्हणजे पूर्वी इथं बांधकाम असणार आहेत, पण आता इथं फक्त दगडांचा खेळ आहे. तर ह्या बांधकामाच्या खानाखुणा इथं तुम्हाला जाणवतील. तर पूर्व बुरुजापासून पुढं आल्यानंतर इथं तटबंदीलाच आपल्याला इथं शौचकूप दिसते. आणि हे पहा, अजूनही सुस्थितीत असलेलं हे शौचकूप इथं पाहताय तुम्ही. हे अतिशय तटबंदीचा छान उपयोग करून इथं शौचकूप बनवलं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी ही तटबंदी बांधताना किती दूरदर्शीपणाचा विचार केला होता की पहारेकऱ्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये, त्यामुळे अशा जागोजागी बऱ्याच किल्ल्यात आपल्याला अशी शौचकूप पाहायला मिळतात. पाठीमागे गंधर्वगडाला सुद्धा आपण असे शौचकूप पाहिले होते. दक्षिण बुरुजाकडे जाताना इथं आपल्याला चरायला असणारे जनावर दिसतात. हे बघा, हे देशी बैल आम्हाला पाहून बितरलेत, मारणार म्हणजे बरं, <laughs> कारण इकडं तटबंदी आहे, आम्हाला जायला जागाच नाही आहे. ए बाबा जावा, तुम्हाला काय करत नाही मी. चल चल चल, पुढं जा, पुढं जा, तू तू पुढं जा. <laughs> वाचलो बुवा. ते पाहता इथं तटबंदी आहे, कुठं बाहेर उडी टाकायला सुद्धा जागा नव्हती. आणि बैल बघितली तरी असे हे मोकाट आहेत आणि आम्हाला बघून जणू काय पहिल्यांदाच माणूस बघितलाय तिने, असे बावरलेत. तर चला, आता आपण आलेलो आहोत दक्षिण बुरुजाजवळ. चला बुवा.
मी आत्ता उभा आहे किल्ल्याच्या दक्षिण बुरुजावर आणि हे दक्षिण बुरुजावरून तुम्हाला दिसतंय, हा खाली आहे तो कराड चिपळूण महामार्ग, कोयना नदी धुक्यामुळे दिसत नाही आहे. समोर गाव दिसतंय हे वसंतगड आणि ही दक्षिण बाजूची तटबंदी, तो पूर्व बाजूचा बुरुज तिथं आहे. हे आहे चंद्रसेन मंदिर आणि ही पाहता ही पश्चिमेकडे गेलेली दक्षिणेकडून पश्चिमेकडली तटबंदी आणि तो पश्चिम बुरुज. तर इथून हा नजारा पाहून आता आपण जाऊया पश्चिम बुरुजाकडे. दक्षिण बुरुजाजवळच चोर गुफा आहे. हे इथं बोर्ड दिसतोय, पाहूया कुठं आहे, सहजासहजी आपल्याला सापडत्या का. इथं माची दिसते, ह्या माचीहून खाली उतरायला एक छोटी पाऊलवाट दिसते, खाली उतरून पाहूया. तर आता मी पाक खाली जाऊन आलो तिथपर्यंत, परंतु खाली काय मला चोर गुफा सापडली नाही. शिवाय आता छोटी मुलगी बरोबर आहे आणि गवत पण वाळलंय, कुसळं सगळे लागतात, गवत सगळं माजलंय, त्यामुळे रस्ता पण सापडना. त्यामुळे मी काय आता चोर गुफा शोधत नाहीये. तर चला उर्वरित गड आपण पाहूया. दक्षिणेकडून पश्चिम बुरुजाकडे जाताना आपल्याला उजव्या हाताला लागतोय हा कोयना तलाव. आणि पाहताय हा एक प्रमुख स्रोत पाणी, गडावरील पाण्याच्या प्रमुख स्रोतापैकी एक आहे. एक कृष्णा तलाव सगळ्यात मोठा आणि 2 नंबरला हा कोयना तलाव. आणि ह्या कोयना तलावामध्ये हे छोटी छोटी पांढऱ्या कलरची कमळाची फुलं उमललेली दिसतात, अतिशय सुंदर फुलं आहेत.
आता आपण पोचलेलो आहोत पश्चिम बुरुजाजवळ आणि गडावरल्या एकूण बुरुजापैकी सद्यस्थितीत सुअवस्थेत असलेला हा एकमेव बुरुज म्हणजे पश्चिम बुरुज. आणि हे पश्चिम बुरुज आणि ह्या बुरुजाच्या बाजूची तटबंदी तुम्हाला दिसते आणि ह्याच्या पुढंच आहे तो पश्चिम दरवाजा. आपण पूर्व दरवाजातून बाहेर आलेलो आहोत. आणि चला चला ह्या बुरुजावर जाऊन वरचा नजारा कसा दिसतोय पाहूया. हे पहा, हे पर्यटक असे येतात आणि बुरुजावर बसून हे प्लास्टिकचा कचरा असा टाकतात. हे पाहताय प्लॅस्टिकच्या बॉटल कशा टाकलेत. आपण उचलून योग्य विल्हेवाट लावूया. तर कृपया ह्या गडांच्या अशा विल्हेवाट लावू नका, प्लॅस्टिक कचरा आणू नका. जे काय सोबत तुम्ही आणताय तो तुमच्या सोबतच घेऊन चला. तर इकडून वाट दिसते चढायला. पूर्व बुरुजावर काय चढाय वाट नव्हती, तरी पण आपण तसं चढलो होतो. इकडून मात्र पायऱ्या आहेत. ए इकडून ये बाळ. गडाच्या पश्चिम बुरुजावरून हे सह्याद्रीचं अतिशय सुंदर दृश्य तुम्हाला दिसतंय. आणि इथं पाहता ही समोर दिसते ही कोयना नदी. इकडं कोयना नगर आहे आणि कोयना नदी अशीच कराडच्या दिशेने वाहते. मी पश्चिम बुरुजावर आहे, तिकडं आहे तो दक्षिण बुरुज. आपण आता तिकडून आलो. हे आहे हे मध्यवर्ती असणारं चंद्रसेन मंदिर. हे चोहोबाजूच्या बुरुजावरनं दिसतंयच. आणि हिथं आहे हा पश्चिम दरवाजा आणि तो दिसतोय हा उत्तर बुरुज. तर असा जवळपास सर्व दुर्ग इथून आपल्या नजरेच्या टप्प्यात येतोय. हा आहे गडाचा पश्चिम दरवाजा. तर बऱ्यापैकी हे गडाचं बांधकाम हे दरवाजाचं ढासळलं होतं, त्यामुळे हे नव्यानं पुन्हा बांधकाम केलेलं आहे. तर हाही तुम्हाला दिसतोय, हाही गोमुखी पद्धतीचं बांधकाम तुम्हाला दिसतंय. हे पहा, त्यामुळे शत्रूनं जरी थेट मारा केला या बाजूनं तरी दरवाजा सुरक्षित आत राहतोय. हे वळणाचं बांधकाम, ह्यालाच म्हणायचं गोमुखी बांधकाम. तर हा पहा, हा पश्चिम दरवाजा. इथूनही गडावर येता येते. आपण पूर्व बाजून आलोय.
आणि हा आहे गंगा तलाव. तर जे प्रमुख तीन तलाव आहेत, कृष्णा, कोयना आणि गंगा, यापैकी हा छोटा असणारा गंगा तलाव. समोर दिसतं हे पश्चिम बुरुज. पश्चिम बुरुजाच्या बाजूला हा छोटा गंगा तलाव आणि त्या बाजूला आहे तो कोयना तलाव आणि इथंच समोर दिसतोय हा कृष्णा तलाव. तर इथं पाहतोय आपण हा कृष्णा तलाव, गडावरील सर्वात मोठा तलाव. कृष्णा, कोयना आणि गंगा हे पाण्याचे प्रमुख स्रोत आणि याच तलावातून आज इथं प्यायला किंवा खर्चाला पाणी नेलं जातं आहे. आणि या कृष्णा तलावाच्या बाजूलाच आपल्याला इथं वेगवेगळ्या समाधी दिसतात. आता त्या नक्की समाधी कोणाच्या आहेत हे माहीत नाहीत, परंतु किल्ल्याच्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत. किल्ल्यावरील त्यांच्या ह्या इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तींच्या ह्या समाधी दिसतात. हे पहा. आता आपण गडाच्या शेवटच्या बुरुजाजवळ म्हणजे उत्तर बुरुजाजवळ आलेलो आहोत आणि हा गडाचा शेवटचा बुरुज आहे. बऱ्यापैकी आता गड आपला फिरून झालेला आहे आणि हे पाहता, इथं हा आहे उत्तर बुरुज. उत्तर बुरुजाचंही काम बऱ्यापैकी शाबूत आहे. चला वर जाऊन पाहूया इथून कसा दिसतोय गड. गडाला चढायला इथून पायऱ्या आहेत आणि पश्चिम बुरुजासारख्या ह्या सुद्धा पायऱ्या खूप मोठ्या, जवळजवळ 2-2 फुटाच्या पायऱ्या आहेत ह्या. तर गडावर सर्वत्र अशी ही काट्याची झाडं आहेत आणि चालताना अक्षरशः पायात भयंकर काटे टोचतात, कारण हे अतिशय सूक्ष्म असे आणि अनकुचीदार काटे आहेत हे पहा. त्यामुळे अक्षरशः रक्तबंबाळ व्हायची वेळ आल्या. तर पण काय करणार, इलाज नाही, सगळीकडून असा काट्यातून प्रवास करावा लागतोय. तर आत्ता आपण आलेलो आहोत चुन्याच्या घाण्याजवळ. तर असे बहुतांश गडावर असे चुन्याचे घाणे असायचे. तर गडाचं बांधकाम आज जसं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधकाम केलं जातं, तसं पहिलं हे काम चुना आणि शिसं ह्याच्यामध्ये केलं जायचं. तर त्यासाठी तो चुना मळायसाठी अशा चुन्याच्या घाणी असायच्या. तर इथं तुम्हाला ती चुन्याची घाणी दिसते. तर इथंच चुना तयार करून तो बांधकामासाठी वापरला जात होता. गडाच्या शेवटच्या आणि उत्तर बुरुजावरून तुम्हाला हा सुंदर नजारा दिसतोय. हा दिसतोय, हा पश्चिम बुरुज दिसतोय आणि या बाजूला दिसतंय हे तळबीड गाव दिसतंय. आणि ह्या तळबीड गावात आपण जिथं गाडी लावली होती ते महाविद्यालय इथं खाली दिसतंय. तर त्या महाविद्यालयाच्या प्रांगणातच इथं आपण गाडी लावली आहे. बा, आपली गाडी पण दिसते इथं, झाडाच्या सावलीत आपण गाडी लावलेली आहे. तर हे तळबीड गाव आणि इथून दिसतोय हा पूर्व दरवाजा, ज्यातून आपण वर चढलो आणि हे मध्यवर्ती असणारं चंद्रसेन मंदिर. तर आत्ता आपण आलेलो आहोत कचेरीच्या बांधकामाजवळ. तर कचेरी म्हणजे जिथून राजकारभार चालत होता ती सदर थोडक्यात, जिथून कामकाज प्रत्यक्ष चालायचं. तर असं हे पडझड झालेलं बांधकामाचे अवशेष आता आपल्याला इथं दिसतात. हे पहा, हे असं आता ह्याचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. तर मित्रांनो, आपला गड पूर्ण पाहून झालेला आहे आणि आता परतीच्या प्रवासाला आपण सुरुवात करत आहोत. परंतु जाता जाता तळबीड गावामध्ये जे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं स्मारक आहे त्या स्मारकाला जाता जाता भेट देऊया. तर चला जाऊया, स्मारक बघूया. तर आता आपण सरसेनापतीच्या स्मारकाजवळ पोचलेलो आहोत. तर चला आज जाऊन स्मारकाचं दर्शन घेऊया. हंबीरराव मोहिते स्वराज्याचे सरसेनापती. हे स्वराज्य ज्या काय ठराविक लोकांच्या त्यागावर आणि बलिदानावर, त्यांच्या अफाट कर्तृत्वावर उभा आहे, त्यापैकीच एक व्यक्तिमत्व म्हणजे हंबीरराव मोहिते. हंबीरराव मोहिते तसे शिवरायांचे नातेवाईकच. त्यांचे मोहिते घराण्याचे आणि शिवरायांच्या भोसले घराण्याचे पूर्वापार नातेसंबंध होते. तरीसुद्धा <clears throat> Hambirrao Mohite हे शिवाजी महाराजांचे सख्खे मेहुणे म्हणजे सोयराबाईंचे सख्खे भाऊ होते आणि राजाराम महाराजांचे मामा होते. ते शूर पराक्रमी होतेच, परंतु कमालीचे स्वराज्याशी निष्ठावंत होते आणि याची त्यांनी वेळोवेळी प्रचिती दिली. अगदी ज्यावेळी संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांच्यामध्ये गादीवरून प्रश्न निर्माण झाला किंवा तो केला गेला, त्यावेळीसुद्धा आपल्या सख्ख्या भाच्याची बाजू न घेता त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीमागे निष्ठेने आणि खंबीरपणे उभे राहून आपली स्वराज्याविषयीची निष्ठा दाखवून दिली. आणि असे हे सरसेनापती, जेव्हा प्रतापराव गुजरांचं निधन झालं त्यावेळी त्यांना त्यांच्यातील गुणांची पारख करून शिवाजी महाराजांनी सरसेनापती पद दिलं. परंतु ते त्याच्यात त्यांनी जाणीव ठेवून शेवटपर्यंत स्वराज्यासाठी अफाट कष्ट घेतले. अशा या सरसेनापतींचं तळबीड हे गाव आणि या तळबीड गावातील ही त्यांची समाधी.
तर मित्रांनो, आज आपला ट्रेक संपलेला आहे. आपण सकाळी लवकर आलो होतो आणि उन्हाच्या अगोदर गड पाहूया म्हणून आपण वर गडाला गेलो आणि दिवसभर आज वसंतगड पूर्णपणे आपण पाहून घेतला. आणि गड उतरून 3 वाजता आल्यानंतर आपण आता सरसेनापतीच्या समाधीसमोर आहोत. समाधीचंही दर्शन झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला जात आहोत. तर मित्रांनो, दिवसभर खूप प्रयास केला, पण आजचा ट्रेक खूप छान झाला. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. आणि त्यासाठी फार काही करायचं नाही आहे, फक्त आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्यासाठी काय तुम्हाला फार मूल्य चुकवायचं नाही आहे. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्हाला प्रेरणा मिळेल आणि अजून आम्ही तुम्हाला नवनवीन ट्रेक दाखवू. तर चला मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि चला आपण पुढल्या ट्रेकला पुन्हा भेटू. धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी.